नमस्कार मित्रांनो, पुढील दिवसात महाराष्ट्रासह इतर काही राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने PM Kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याची वितरणाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. मात्र हा लाभ देण्यासाठी प्रक्रिया राबविण्यात कर्मचाऱ्यांकडून उदासीनता दाखवली जात आहे. महाराष्ट्रात एक एकट्या स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्याची पाच लाखांवर प्रकरणे प्रलंबित असून याबाबत केंद्र शासनाने तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळावे या हेतूने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्याची अठरा वर्षाखालील अपत्ये यांना दोन हजार रुपये प्रति हप्त्याप्रमाणे तीन हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्षी थेट लाभ बँक खात्यात जमा करण्यात येतो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रिमोट बटन दाबून या योजनेचा नऊ कोटी शेतकऱ्यांना एकवीस हजार कोटीहून अधिक रकमेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथून हस्तांतरित केला होता. आता सतरावा हप्ता वितरणाची पूर्वतयारी सुरू आहे. हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी केंद्र शासनाने लाभार्थीच्या भूमी अभिलेख नोंदी पोर्टलवर अद्ययावत करणे, लाभार्थ्याची बँक खाती आधार क्रमांकासह जोडणे आणि ई के वाय सी प्रमाणीकरण बंधनकारक केलेले आहे. मात्र ही प्रक्रिया राज्यात अत्यंत संथगतीने सुरू केलेली आहे. PM Kisan पोर्टलवर स्वयंनोंदणीकृत स्व सर्व लाभार्थीची भूमी अभिलेखानुसार पात्रता निश्चित तहसीलदारामार्फत करून प्रमाणित या याद्या तालुका कृषी अधिकारी यांना वेळेत उपलब्ध करून देणे आवश्यक असताना राज्यात सुमारे नव्वद हजार लाभार्थीच्या नोंदी अद्ययावत करणे प्रथम प्रलंबित आहे. ई के वाय सीबाबतही अशीच परिस्थिती दिसून येते. राज्यात दोन पॉईंट एकोणतीस लाख लाभार्थ्याची बँक खाती अद्यापही आधार संलग्न झालेली नाहीत, म्हणजे आधारशी जोडलेली नाहीत. स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांनी मान्यता देणे अथवा नाकारण्याबाबतची पाच लाख दहा हजार प्रकरणेही प्रलंबित असून त्यापैकी तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख प्रकरणे तब्बल साठ दिवसापेक्षा जास्त कालावधी होऊनही प्रलंबित आहेत. तर पाच जूनपासून राज्यात विशेष मोहीम राबवणार आहेत, ती बघू मित्रांनो. राज्यातील या योजनेतील पात्र शेतकरी वंचित राहू नयेत, तसेच जास्तीत जास्त पात्र लाभार्थींना योजनेचा लाभ मिळावा यासाठी कृषी विभागाने प्रतिलंबित बाबीची पूर्तता करण्यासाठी पाच ते पंधरा जून या कालावधीत राज्यभरात संयुक्त मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला असल्याने कृषी विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सांगितले की या मोहिमेअंतर्गत महसूल, कृषी तसेच इतर विभागातील कर्मचारी प्रतिलंबित लाभार्थ्याची भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणार आहेत. बँक खाते आधार संलग्न करून ई के वाय सी तसेच स्वयंनोंदणीकृत अर्जांना मान्यता प्रदान केली जाणार आहे. तसा तशी सूचना तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना देण्यात आल्याचेही ते म्हणाले. तर आदिवासी गटातील कार्यपद्धती निश्चित करणार आहेत. राज्यातील सव्वीस जिल्ह्यात एक पॉईंट नव्याण्णव लाख वनपट्टाधारक आहेत. तर सुमारे अठरा जिल्ह्यामध्ये का कातकरी, कोलम, माडिया आणि या अनुसूचित असुरक्षित आदिवासीची एकोणसाठ हजार एकशे बहात्तर गट कुटुंबे आहेत. केंद्र शासनाने या सर्व लाभार्थ्यांना विशेष मोहिमेद्वारे पी एम किसान योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यासाठीची कार्यपद्धत ठरवलेली असून ती राबवण्याबाबतचे निर्देश आदिवासी कल्याण विभागास दिलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या कुटुंबांना योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठीची कार्यवाही करण्याचे निर्देशही कृषी विभागाने आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी दिलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.